जय शिवराय. ऑपरेशन सिंदूरच्या दुसरा दिवस या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. भारताच्या कारवाईला काय उत्तर द्यायचं हेच पाक सैन्याला काही सुचत नाहीये. त्यांनी पूंछ येथील भारताच्या नागरी वस्त्यांवरती हल्ले केले आणि त्यामध्ये आपल्या 16 निष्पापांचे बळी गेलेले आहेत. पाकिस्तानने भारतातील 15 प्रमुख शहरांवरती हल्ले करणार असं सांगितलं. काही ठिकाणी ड्रोनही टाकले, पण भारताने ते निष्प्रभ केले. पाडलेल्या पाकिस्तान ड्रोनचे अवशेष भारतामध्ये सापडले, याचाच अर्थ ते भारताने पाडलेले आहेत आणि ते एक पुरावे म्हणून आपल्याला सादर करता येतील. पाकिस्तानच्या कुरापती थांबत नसल्याने भारताने लाहोरच्या एअरफोर्सची डिफेन्स सिस्टीम काल उद्ध्वस्त केली. रावळपिंडी स्टेडियमच्या जवळ बॉम्ब पडल्याने PSL चा क्रिकेटचा सामना काल रद्द करण्यात आला आहे. या सगळ्याच्या नंतर अमेरिकेच्या पाकमधील दूतावासाने पत्रक काढून तमाम अमेरिकन नागरिकांना लाहोर सोडायला सांगितलं आहे. खरं तर लाहोरच नाही तर पाकिस्तानच सोडायला सांगितलं असावं. गुरुवारी रात्री जम्मूच्या विमानतळांवरती ड्रोन टाकण्याचा पाकड्यांचा प्रयत्नही भारताने परतवून लावलेला आहे. सुरक्षिततेचा उपाय म्हणून तेथे काल ब्लॅकआउटही करून घेतलेला आहे. आपण भारताच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत आहोत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न पाकिस्तान करतंय. ते जेवढे उद्योग करतील तेवढे ते फसत चाललेले आहेत. आपल्याला माहिती आहे की 7 मेला रात्री 1:05 भारतीय लष्कराने अवघ्या 25 मिनिटांमध्ये पाकिस्तानातील 9 अतिरेकी ट्रेनिंग वरती हल्ला टाकला आणि ती सगळीच्या सगळी उद्ध्वस्त केली आहेत. यातील 5 ठिकाणे ही पाक व्याप्त काश्मीर तर 4 जागा या पाकिस्तानातील आहेत. महत्वाचं म्हणजे भारताने पाकिस्तानच्या हद्दीमध्ये न जाता ही प्रशिक्षण केंद्र उद्ध्वस्त केलेली आहेत. पण बातम्यांमध्ये जे आपण ऐकत असतो ती लाईन ऑफ कंट्रोल म्हणजेच सीमारेषा किंवा नियंत्रण रेषा आणि देशाच्या बॉर्डर याच्यामध्ये काय नेमका फरक आहे? भारताने मिसाईल्स टाकली, पाकिस्तानमध्ये संहार झाला तरी तो ऍक्ट ऑफ वॉर का नाही? पाकच्या संसदेमध्ये पंतप्रधान शरीफ हल्ल्याविषयी बोलतात, पण भारतामध्ये सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्यावर पत्रकार परिषद घेऊन भारतीय सैन्याने केलेल्या कारवाईची माहिती देण्याची काही विशिष्ट योजना होती का? या काही प्रश्नांवरती आपण आजच्या भागामध्ये थोडीशी चर्चा करूया. आपल्याला माहितीच आहे की धर्माच्या आधारावर भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली. ब्रिटिश अधिकारी सर सिरिल रेडक्लाइन यांनी 1947 साली भारत पाक फाळणीची आखणी केली होती.
पण वाघा बॉर्डर ते सियाचीन ही सुमारे 740 किलोमीटरची लाईन ऑफ क्रॉसिंग आहे. म्हणजेच काश्मीर हा आमचा भाग आहे आणि आम्ही कधीही तो आमच्या ताब्यात घेऊ ही पाकिस्तानची माजोरी आहे. त्यामुळेच त्यांनी हा घोळ करून ठेवलाय. गुजरात ते वाघा बॉर्डर ही भारत पाकची बॉर्डर अर्थातच सीमारेषा आहे. दोन देशातील बॉर्डरला आंतरराष्ट्रीय मान्यता असते. त्यांचे भूभाग, समुद्र, अगदी आकाश म्हणजे हवाई मार्गावरतीही त्या देशाचा अधिकार असतो. याचाच अर्थ काश्मीर परिसरामध्ये सध्या अस्तित्वात असणारी जी नियंत्रण रेषा आहे तिला आंतरराष्ट्रीय मान्यता नाही, तो दोन देशांमधील समझोता आहे. 1972 ला पाकिस्तान भारताबरोबरची लढाई हरला आणि बांगलादेशची निर्मिती करण्यात आली. त्यावेळी झालेल्या सिमला कराराच्या वेळी भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी भुत्तो यांना सांगितलं होतं की आताची जी नियंत्रण रेषा आहे तिलाच आपण देशाची बॉर्डर करूया. पण त्यांनी विनवणी करून सांगितलं की मॅडम, आम्ही आत्ताच लढाई हरलेलो आहोत, त्यामुळे जर मी ही बॉर्डर पण मान्य केली तर माझ्या देशामध्ये मला तोंडही दाखवता येणार नाही. मी देशातील वातावरण आधी शांत करतो आणि मग सविस्तरपणे आपण या विषयावरती बोलूया. काश्मीर हा विवादास्पद प्रदेश आहे आणि आम्ही फक्त जमिनीवरची जी आत्ताची स्थिती आहे ती मान्य करतो. हा भाग पाकिस्तानचा, हा भाग भारताचा आणि सैन्याची जी स्थिती आहे ती लाईन ऑफ कंट्रोल, नियंत्रण रेषा असं सिमला करारामध्ये स्पष्टपणे लिहिलंय. भविष्यात जेव्हा या संदर्भामध्ये वाद येतील तेव्हा त्रयस्थ ठिकाणी न जाता दोन्ही देश एकत्र बसून यावर मार्ग काढतील असंही लिहिलेलं आहे. पण असं असताना पाक हा प्रश्न घेऊन युनोकडे सातत्याने जात असतो, कारण कटोरा घेऊन तिथे जाण्याची त्यांना सवयच लागलेली आहे. या विवादास्पद जागेवरती जर कारवाई काही झाली तर ती ऍक्ट ऑफ वॉर म्हणून मान्य होत नाही आणि त्यातून त्यांनी सिमला करार हा एकतर्फी रद्द केला आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला असं विधान मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा केलं होतं. करार रद्द केला आणि बॉर्डरला आंतरराष्ट्रीय मान्यता नाही, त्यामुळे भारताने कारवाई केली तर युनोकडे त्यांना रडत जाता येणार नाही. पाकिस्तानची आर्थिक स्थिती खालावलेली आहे आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी युनोने त्यांना 7 बिलियनचं कर्ज 6 महिन्याच्या आधीच मंजूर करून ठेवलं होतं. त्यातील 1.3 बिलियनचं कर्ज ते आत्ता वितरित करण्यात येणार आहेत आणि हे येऊ नये यासाठी भारताने लॉबिंग केलेलं आहे. जर हे पैसे पाकिस्तानला मिळाले तर युद्ध अजून चिघळणार असं दिसतंय. भारताने ही कारवाई केल्याच्या नंतर संरक्षण खात्यातर्फे जी अधिकृत पत्रकार परिषद घेतली ती सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्याबरोबर घेतली होती. तुम्ही आमच्या देशात येऊन फक्त पुरुषांना मारतात, तेही हिंदूंना, आम्ही धर्मांध उत्तर देणार नाही.
आम्ही शांत, योजनापूर्वक, आपल्या वेळेनुसार, आपल्या सवडीनुसार तुमच्या मोक्याच्या ठिकाणी येऊन तुम्हाला ठोकणार, मॉक ड्रिलची तयारी करणार, असं देशभरामध्ये वातावरण करायचं, तुम्हाला गाफील ठेवायचं आणि गनिमी काव्याने धडकायचं. आणि म्हणूनच या मोहिमेला operation sindoor असं नाव देण्यात आलं आणि ही पंतप्रधान नरेंद्र मोदींची संकल्पना आहे. संपूर्ण देश आज मोदी साहेबांच्या पाठीशी आहे. सिंदूर भांगामध्ये जसा खोलवर नेतात, अगदी तशीच पाळामुळे उपटून टाकणारी ही कारवाई असावी. आम्ही सातत्याने युद्धजन्य परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहोत. महत्वाच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या आपल्याला जरूर देण्यात येतील. मात्र जाता जाता एवढंच सांगेन की आपले जे माजी लष्कर प्रमुख आहेत हिरवणे साहेब, त्यांनी जे सांगितलं ते अतिशय खरं आहे. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. जय हिंद.